नमस्कार. काव्या आता फारच पार्थच्या मागे मागे करू लागलेली असते आणि हे पार्थला तर मनापासून आवडत असतं, पण पार्थ हे आता समोर दाखवत नसतो, कारण आता शेवटी पार्थला कळून चुकलेलं असतं की काव्या आता आपल्यामध्ये इंटरेस्ट घेत आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता दोघांचं ठरलेलं असतं की आपण आज लॉंग ड्राईव्हला जाऊया. आणि अशातच आता काव्या मनापासून खूप खुश असते, कारण तिला आता थेट पार्थने लॉंग ड्राईव्हला जायला होकार दिलेला असतो. आणि अशातच आता काव्या आणि पार्थ छान तयार झालेले असतात आणि पार्थ काव्याला म्हणत असतो, मी गाडी काढतो तोपर्यंत तुम्ही बाहेर या. आणि तेवढ्यात काव्या आता वरून खाली आलेली असते आणि हे सगळं आता गपचूप रम्या पाहत असते. ती स्वतःशी बोलत असते, माझ्या होणाऱ्या नवऱ्याबरोबर ही काव्या कशी काय लॉंग ड्राईव्हला जाऊ शकते बघतेच मी. आणि लगेचच आता रम्याने वरून चालत येणाऱ्या काव्याच्या पायात पाय अडकवलेला असतो आणि तिला संपूर्णपणे आडवं पाडण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि अशातच आता काव्या खाली पडते. त्याच वेळेला धावत येऊन पार्थ तिला सावरण्याचा प्रयत्न करतो, तोपर्यंत काव्याच्या पायाला थोडं लागलेलं असतं. आता तिला धड चालताही येत नसतं. आणि अशातच आता थेट काव्या रडत असते. त्यावेळेला पार्थ म्हणत असतो, काव्या रडू नका, जास्त लागलेलं नाहीये. आणि लगेचच आता रम्या म्हणत असते, I am so sorry, माझं लक्षच नव्हतं, चुकून हे घडलं. त्यावर आता रम्याला शेवटी पार्थ म्हणत असतो, रम्या काय चाललंय तुझं? तुला काय वाटतंय तू आता इथे जे काही केलंस ते कोणी पाहिलं नाही का? मी स्वतः पाहिलंय माझ्या डोळ्यांनी, तू काव्यांना पाडण्याचा प्रयत्न केलास. त्यावर मात्र रम्या म्हणत असते, नाही पार्थ नाही, मी असं का करेन, मी चुकूनच धक्का लागला आणि माझा पाय तिच्या पायात अडकला. त्यावर लगेचच आता रम्याला शेवटी पार्थ म्हणत असतो, पुन्हा खोटं, पुन्हा खोटं बोलतेस तू, मी स्वतः पाहिलंय, तू आता माझ्या काव्यांना इथे पाडण्याचा प्रयत्न केलास. शेवटी आता आपण पाहतोय आता रम्या म्हणत असते, ठीक आहे तुला असं वाटतंय ना, पण मी पाडलेलं नाहीये, तुझं हल्ली ना माझ्याकडे नाही तर जास्त काव्याकडेच लक्ष आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, तुला म्हणायचं काय आहे, माझं माझ्या बायकोकडेच लक्ष राहणार ना, तुझ्याकडे का असेल? त्यावर लगेचच रम्या म्हणत असते, पार्थ असं काय करतोयस, तू विसरतोयस का माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या बस कर, तुला माहिती आहे माझं तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं, तुझं एकतर्फी माझ्यावर प्रेम आहे ना, मग लक्षात ठेव आता ते यशस्वी होणार नाहीये, कारण माझी बायको काव्य आहे आणि फक्त मी तिचाच विचार करतो, तिच्या व्यतिरिक्त मी इतर कोणाचा विचार करू शकत नाही. आणि अशातच आता शेवटी रम्या रडू लागते. त्यावर पार्थ म्हणत असतो, रडायचं असेल तर रड, माझा नाईलाज आहे. मी तुला समजवण्याचा प्रयत्न केला पण तुला समजून घ्यायचं नसेल ना तर तुझं तू बघ काय करायचं ते. असं बोलून आता पार्थ काव्याला म्हणत असतो, चला काव्या. त्यावर काव्या म्हणत असते, आता कशी येऊ मी लॉंग ड्राईव्हला, मला नीट चालता सुद्धा येत नाही. त्यावर रम्या मनातल्या मनात खुश असते, चला मला पार्थने जरी हटकलं असेल, झापलं असेल तरी यांची लॉंग ड्राईव्ह जाण्याची इच्छा मात्र पूर्णपणे कॅन्सल होणार आहे. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अहो काव्या, कसला विचार करताय तुम्ही, तुम्हाला चालता नाही आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, मी तुम्हाला उचलून नेऊन गाडीत ठेवू शकतो आणि उचलून आणून परत बेडरूममध्ये ठेवू शकतो, मग चालेल ना? त्यावर लगेचच काव्य म्हणत असते, खरंच तुम्ही मला उचलून न्याल? त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, हो का नाही. आणि लगेचच आपण पाहतोय आता पार्थने रम्यासमोरच अगदी रोमॅन्टिक पद्धतीने काव्याला उचललेलं असतं आणि अशातच आता रम्याच्या अंगाची आग झालेली असते. रम्या स्वतःशी बोलत असते, हे काय पाहायला मिळतंय, उगाचच नको ते केलं मी. मी जर या काव्याला असं खाली पाडलं नसतं तर आता माझ्या पार्थने या काव्याला असं उचललंच नसतं. सगळी चूक माझी आहे. आणि अशातच आता थेट रोमॅन्टिक पद्धतीने पार्थने काव्याला उचलल्यावर काव्या म्हणत असते, पार्थ खरंच एखाद्या बॉलिवूडमधल्या हिरोसारखं तुम्ही वागताय, मी तर तुमची हिरोईन आहे हे तुम्ही सिद्धच केलं आहे आणि त्याच पद्धतीने अगदी मला उचलून नेऊन तुम्ही गाडीत ठेवणार, मला खूप भारी वाटतंय पार्थ. हे वाक्य ऐकल्यावर आता रम्या खूपच मनातल्या मनात चिडते आणि शेवटी पार्थ आता काव्याला उचलून नेऊन छान गाडीत बसवतो आणि अशातच आता पार्थ गाडी चालवतो आणि मग दोघंही छान लॉंग ड्राईव्हला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता जीवा आणि नंदिनी हे दोघंही डिनर डेटला आलेले असतात आणि त्या दोघांमध्ये छान असे संवाद होत असतात. संवाद होता होता आता थेट जीवा म्हणत असतो, Nandini I am so sorry, मी तुमच्याबरोबर आत्तापर्यंत जे काही वागलो त्याची मी माफी मागत आहे. त्यावर नंदिनी म्हणत असते, तुम्हाला माफी मागायची गरज नाही आहे, खरं तर मी तुम्हाला मनापासून माफ केलं आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा तसं वागू नका. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नो चान्स, यापुढे मी असं काहीच करणार नाही आहे ज्याने माझ्या नंदिनीला त्रास होईल. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता नंदिनीने जीवाला असं म्हटलेलं असतं, मला खरं तर तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर जीवा म्हणत असतो, सांग ना नंदिनी, काय सांगायचं आहे? त्यावर नंदिनी म्हणत असते, खरं तर तुम्ही एखाद्या हिरोप्रमाणे दिसता. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा म्हणत असतो, काय? आणि अशातच नंदिनी म्हणत असते, हो अगदी माझ्या स्वप्नातला राजकुमार, मी ज्याचा विचार केला होता अगदी तुम्ही त्या कॅटेगरीत मोडता. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवा भलताच खुश झालेला असतो. तो म्हणत असतो, वा, ही तर एकदम निंजा टेक्निक आहे आपल्या नवऱ्याला पटवण्याची. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, नाही नाही नाही, मी तुम्हाला पटवत नाहीये, तर तुम्हाला खरंच काय प्रँक आहे ते सांगू शकते. अशातच आपण पाहतोय आता रात्रीची वेळ झालेली असते आणि लॉंग ड्राईव्हवरून पार्थ आणि काव्या घरी आलेले असतात. आणि पुन्हा एकदा आता काव्या म्हणत असते, पुन्हा एकदा मला गाडीतून घरी बेडरूममध्ये न्याल का? त्यावर लगेचच पार्थ म्हणत असतो, नो इश्यू. आणि लगेच पार्थने काव्याला उचललेलं असतं आणि तो तिला आता बेडरूममध्ये नेत असतो. काव्या आणि पार्थ लॉंग ड्राईव्हला गेल्यामुळे रम्या आता खूपच डिस्टर्ब असते आणि मग ती काव्याला पुन्हा एकदा पार्थने उचललेलं आहे हे जेव्हा पाहते तिच्या मनात अजूनच धडकी भरते. ती स्वतःशी बोलत असते, नको नको ते पाहायला मिळतंय, काही का हे असं सगळं चाललंय. आणि अशातच वसू आत्या म्हणत असते, काय गं रम्या, काही गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध घडतायत का? त्यावर लगेचच आता थेट रम्या म्हणत असते, हो आई, पण काय करू मी, माझाही नाईलाज झालाय, मला काहीच करता येत नाहीये, कसं रोखू या दोघांच्या प्रेम प्रकरणाला? त्यावर वसू आत्या म्हणत असते, काळजी करू नकोस, तुझी आई जिवंत असेपर्यंत तुला अशा प्रॉब्लेमना फेस करण्याची गरज नाहीये, मी तुझ्यासाठी काहीतरी युनिक आयडिया शोधून काढते. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, आई काही प्रॉब्लेम होणार नाही असंच कर, कारण मला माझा पार्थ हवाय. त्यावर आता थेट वसू आत्या म्हणत असते, अगं मिळणार, त्यासाठी तुला थोडं पेशन्स ठेवावं लागेल. आणि अशातच आता रम्या म्हणत असते, नाही ना, पेशन्सच ठेवू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी फायनली रम्याने चांगला विचार करून या दोघांना त्यांचं आयुष्य जगण्यासाठी मुभा दिली पाहिजे की नाही? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.